रामकृष्ण हरी. यावे लागे आपेगाव. विश्वमाऊली संत श्री ज्ञानेश्वर महाराजांचा सप्तशतकोत्तर सुवर्ण जन्मोत्सव सोहळा आपेगाव येथे दिनांक 13 ऑगस्ट ते 19 ऑगस्ट 2025 या कालावधीत संपन्न होत आहे. आपेगाव माऊलींचे जन्मस्थान, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. हा सोहळा आदरणीय हरिभक्त परायण अध्यात्म विवेकी श्री ज्ञानेश्वर महाराज कोल्हापूरकर दादा यांच्या मार्गदर्शनाने संपन्न होत आहे. या उत्सवाचे अध्यक्ष आहेत आमदार विलास बापू भुमरे साहेब. आपण सर्वांनी माऊलींच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी नक्की यावं. माऊली की जय. जय श्रीकृष्ण.